तर आज हे तुम्ही वाहतूक शाखातर्फे जे कार्यक्रम ठेवले, काय विषय?
राष्ट्रीय सुरक्षा स- सप्ताह दोन हजार चोवीस अंतर्गत आपण पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस ते दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत लोकांमध्ये वाहतुकीच्या नियमांबाबत जनजागृती करण्यासाठी वाहतूक सुरक्षा अ, राष्ट्रीय वाहतूक सुरक्षा अभियान राबवण्यात येत आहे. त्या संदर्भाने आज अ, येलोरा येथे अ, चार्ली चॅपलिन या पात्राच्या अ, सह आम्ही लोकांमध्ये अ, वाहतूक हेल्मेट, सीट बेल्ट आणि वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं याबाबत या ठिकाणी आज जनजागृती करण्यासाठी आलेलो आहोत. आणि त्या ठिकाणी अ, लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि मी असे आवाहन करतो की लोकांनी वाहतुकीचे नियम पाळावे, हेल्मेट वापरावं, सीट बेल्ट वापरावं आणि कुठल्याही वाहतुकी नियमाचं उल्लंघन करू नये. धन्यवाद.
सर, आपला इनिशियल आपला इनिशियल सर?
डी बी कुकलारे, वाहतूक शाखा, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण.
रोज़ नई खबरों को देखने के लिए हमारे aurangabad samachar चैनल को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे।